नमस्कार, कोकण संध्या न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. बैलगाडा शर्यत दरम्यान पनवेलमध्ये डोंबिवलीचे राहुल पाटील आणि संदीप माळी यांच्यात वाद झाल्याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. दोन्ही गटाकडून एकमेकांवर तुफान दगडफेक देखील करण्यात आली होती. मात्र हे वाद विकोपाला जाऊ नयेत यासाठी ग्रामीण क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष विनोद पाटील यांनी मध्यस्थी केली आहे. दोघांमध्ये निर्माण झालेले गैरसमज दूर करण्यात आले असल्याचं दोघांकडून देखील सांगण्यात आलं आहे. डोंबिवलीचे राहुल पाटील आणि संदीप माळी यांच्यात पनवेल येथील ओवळे येथे वाद निर्माण झाला होता. वादाला कारण ठरलं होतं तो सोन्या बैलाचा मालक जयेश पाटील. आपली बैलजोडी स्पर्धेत नसताना देखील पाटील यांचा पराभव झाला म्हणून जयेश पाटील हे माळी यांच्या बैलावर बसून जल्लोष करत होते. त्यामुळे संतापलेल्या मधुर बैलाच्या समर्थकांनी थेट दगडफेक केल्याचं सांगण्यात येत आहे. मात्र या प्रकरणात जयेश पाटील हे निसटले आणि वाद झाला संदीप माळी आणि राहुल पाटील यांचा. या वादाचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला होता. यासाठी ग्रामीण टेनिस क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष विनोद पाटील यांनी पुढाकार घेतला होता. बुधवारी या संदर्भात दोघांची बैठक देखील घेण्यात आली. तब्बल दोन तास एकमेकांचं चर्चा सत्र विनोद पाटील यांच्यासोबत सुरू होतं. या संदर्भात बैलगाडा संघटनेकडून अधिकृत संदेश जाहीर करण्यात आलाय. त्यात म्हटलंय की दोघांमध्ये जो प्रकार घडला त्या प्रकाराबाबत या दोघांमध्ये जो गैरसमज होता तो दूर करण्यात आलाय. तसेच हा जो वाद होता दोघांच्या काही समर्थकांमध्ये झाला होता. त्या दोघेही भावासारखेच आहेत आणि पुढे असा प्रकार पुन्हा होणार नाही असा शब्द देण्यात आलाय आणि दोघांनी आपापल्या समर्थकांना शांत राहण्याचे आदेश दिलेत असं या संदेशात म्हटलंय.
पनवेल, नवी मुंबई आणि रायगड जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि नवीन घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा Kokansandhya News Channel आणि दाबा बेल आयकॉन.